नमस्कार मंडळी, नमस्कार करा सगळ्यांना.
नमस्कार.
आज येणाऱ्या गणेश आगमनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. म्हणा गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हेच टोपी कशाची घातली नीट घातली. हा. तर आम्ही चाललेलो आहे आता गणपती आणायला बाप्पांना. येस दर्शनाला बघा बाप्पांचा टी शर्ट आहे बाल गणेश आहे का नाही.
ख
आणि आता आमच्या गावामध्ये गणपती आलेला आहे इथं, तर आम्ही जाणार आहे आता गणपती आणायला. कसं वाटतंय दर्शन मग तुला? हा होय, इकडं लक्ष दे की तू काय खायला मी डुबलाय कुठल्या, हा कुठल्या खायला डुबला होता आता बाप्पाच्या ना?
छान. हम्म.
कसला आहे कसला नाही आहे का नाही, तिची विचार चालू आहे ना.
हम्म.
हां बरं, चला मग आपण जाऊया आता गणपती आणायला. <laughs> चला मग निघूया.
हो निघूया.
आलोय गणपती घ्यायला. तर बघा इथं कसं बाप्पा इथं तुम्हाला दाखवतोय. ही सगळ्यात मोठा गणपती आहे बरं का. एकदम भारी भारी मूर्त्या म्हणून त्या कलर.
बोला पा.
तर मंडळी आपण बाप्पाला आणलेला आहे आणि बाप्पाची तयारी करायची आता.
तयारी चालली आहे बोला.
हराळी आगाडा वगैरे आणायचा आहे. वहिनी, हो वहिनी, आणलं बघा बाप्पाला. हो आरतीसाठी तयार राहा. हो आरतीला यायचंय. वहिनीला आरतीला बोलवलं. इकडं पोरांचं चालू आहे खेळायला. हे बा बाप्पाला आणलं. परत तिकडं जात जाऊ नको रांजणाकडं, काय तिकडं बांबळ असतंय, तिकडं जाऊ नको. मामूल नाही लय मोठा साप असतो. हे का
मामूली मोठा साप असतो, कळलं का?
<laughs> छोटा बच्चा पडशील. आणि तिकडं यश, हा यश आणि यश आहे मित्र आहे बापराव.
हाय
बापराव हाय कर.
हाय.
हा त्यांची सायकल खेळायला चालू. आता आपल्याला आरती करायची बाप्पाची, तर मला मदत करू लागताय ना तुम्ही हराळी आगाडा घ्यायला?
हराळी आहे की?
हाय कुठं आहे?
चला या सांग. ए उतर रे उतर.
चला सायक सायकली लावा आणि आपण हराळी आगाडा घेऊया. चला दर्शू, चला हराळी आगाडा घ्यायचा आपल्याला, सायकल लावून या.
हराळी बरोबर तिकडं लय हराळी आहे अहो.
बाप्पाची तयारी करू आपण आरतीची. आता ह्या ठिकाणी आपल्याला हराळी भेटलेली एकदम ताजी ताजी, आपण हराळी काढू आणि आगाडा सुद्धा काढणार आहे. आणि बच्चे पार्टी, ए बच्चे पार्टी मदत करणार ना? एकदा गणपती बाप्पा मोरया म्हणा.
गणपती बाप्पा
तर मित्रांनो आपण हराळी आणि आगाडा घेतलेला आहे आता.
चला.
आणि आता पुढची तयारी आपल्याला करायची आरतीची. परी परी बघा कशी तयार झाली आमची, किती क्यूट दिसते परी. आणि चला या, चला
अरे रुको रुको.
आता आपण गणपती स्थापना करून घेऊया. आरतीला या बरं का सगळ्यांनी, सगळ्यांनी आरतीला. वहिनी म्हणल्या होत्या लय मोठा गणपती आणा, तर वहिनी तुमचं ऐकलंय बरं का, तुम्ही म्हणसाल तसंच आणलाय गणपती, तुम्हाला आवडेल एवढा. बघा इकडे एकदा जरा, लय मोठा आणलाय गणपती.
बरोबर.
हा वहिनीने मला सांगितलं होतं जर तुम्ही मोठा गणपती आणला तर रोज आरतीला येईन म्हणले होत्या. हा आरतीला आता हे काय तयारी करतो, तुम्हाला हाक मारतो आरतीच्या टायमाला. आणि बाप्पा आणलेला आहे तुम्हाला काय आता दाखवत नाही, डायरेक्ट ज्यावेळेस आरती आपल्याला चालू करायची तेव्हाच तुम्हाला बाप्पाचं दर्शन घडवणार आहे. तर इकडं पूजेचं चालू आहे बघा, स्वयंपाकाची तयारी मी करतोय, बाप्पाची तयारी आणि पूजेची चालली आमच्या पोटाची तयारी आहे का नाही?
हम्म
हा बस चला आता मग पूजा तयारी करतोय मी, आरतीला ये मग.
हम्म होय.
हे बघा छत बांधायला चालू केले आता. आणि तिथं तो का ते सिंगर बसलाय. कोणचं गाणं म्हणताय सिंगर? कोणचं गाणं म्हणताय आता? म्हणतो ते श्रीराम जानकी, श्रीराम जानकी काय म्हणतो?
म्हणून दाखवू का?
हा
श्री राम जानकी बैठे हे पूर्ण येत नाही मम्मी मला.
बेटे है मेरे सीने में.
बैठे मेरे सीने में
बया.
म्हणून दाखवू का?
हाँ हाँ.
श्री राम जानकी बैठे
मेरे सीने
मेरे सीने,
में,
श्री राम जानकी बैठे
मेरे
मेरे सीने में, श्री राम
सीने में. हम्म.
बर बर
जानकी बैठे हैं मेरे सनी में, सनी सनी में, सनी में, सनी में ना बोला.
सीने में. बघा हे मंडप.
Hi guys.
हाय.
अचानक श्री राम जानकी बैठे
लवकर तयारी चालू आहे. इकडचं थोडं खाली वाढा बघा, ही वरची बाजू. हा तिथं अडकलंय, अडकलंय बघा त्याच्यात अँगल मध्ये अडकलंय.
से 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 श्री राम जानकी बैठे
बांध दे आता.
हा हा कोपरा असा बाहेर काढा तिथं फाटल
प्रकार से से से
कुठला
तो का तिथे.
श्री राम
हे होय
हा चॉकलेटी कलर इकडचं कसं बाहेर आलंय तसं
बैठे
नाही पुरत नाही फटाफटी आलं इथं आलं इथं
पुरत नाही काय? हा
श्री राम जानकी एक दोन
ओढून घेतलं.
हम्म.
तीन श्रीराम
तर आता लवकरच तयारी केली बरं का चालू.
से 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 एक दोन तीन
आज गणपती आगमन, श्री गणेश आगमन आहे आणि त्याच्यामुळे तयारी चालू आहे आमची.
श्रीराम जानकी बैठे
इकडं काय गाय काय गप बसायचं नावच घेणार.
गणपतीची पूर्ण सगळी तयारी झालेली आहे. अं, हे काय असा छत वगैरे केलेला आहे गणपतीला आपल्या, सुंदर असा. श्री गणेश कसा आहे ते तुम्हाला दाखवतो. आरतीला कोण कोण उपस्थित आहे आमच्या घरचं बघा. येस दादा, परी, बापूराव, नाना, आय, वहिनी.
हाक मारायची. पाणी आणायला लागला गणपती.
हा लोका दर्शो चल की. हा बर बर या. आणि आता आपण गणपतीची आरती करणार आहे. आता गणपतीची आरती आपल्या होणार आहे, तरी सगळ्यांनी आरती या. आपला बाप्पा कसा आहे ते बघा सगळ्यांनी. हा सूर्याच्या फुलावरती बसलेला आहे तो बाप्पा. आधी सगळ्याला गंध वगैरे लिहायचा. दर्शन येस दादा नाही लिहित गंध.
मग लावते तुला दादा, ये इकडे तुला
हा दर्शन
आलं.
ये, तुला नाही लावत.
लावलाय.
चला ये, तुला नाही तर लावत ना करू नको तर
हा नाही बाबा लावत या आरतीला. येस
नाही लावत.
यशला नाही पडत गंध. हा
मा.
श्री गणेशाय नमः. दर्शन तुला आरती येते ना?
आ.
लावा कापूर. आरतीला सगळ्यांनी उभा राहावा, सर्वांनीच उभा राहावा आरतीला.
उठा उठा आता उभा राहा.
टाळ्या वाजवायच्या.
उभं राहून उभं राहून या या या.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो वरा, ऋणझुणते नो कोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मका वा प्रकृती स्वभावा, करुण्ययज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं जानकीनाथं रामकृष्णं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
तिचा जय जयकार.
<laughs> दर्शनाला माहित.
माहितच नाही त्यामुळे ते गप्प बसतोय.
हा हा
पाच छे सात आठ गणपतीचा
गणपतीचा थाट माट. हा आता पाठ करा हो. तर अशा प्रकारे आमची इथं आरती झालेली आहे आता. आणि आता प्रसाद वाटायचा कार्यक्रम चालू होणार आहे. सगळ्यांनी प्रसाद घ्या. आधी बाप्पांना प्रसाद ठेवा.
मोदक मोदक आहे रे चिमण्या.
ज्याने ज्याने खाल्लाय ती माग.
हा येस दर्शन खाल्लाय त्यांना नाही म्हणायचं मोदक <laughs> नाही का येस दर्शनला.
मोदक.
आहे की झाकून ठेवला आहे का नाही झाला?
बघा आमच्या इथं असा एकदम साध्या सोप्या पद्धतीनं गणपती स्थापना झालेली आहे.
द्यायचा का ना?
आमच्या गावाकडली गणपतीची आरती कशी वाटली सगळ्यांनी सांगा. <laughs> हे बघा प्रसाद असा एकटाच घेतोय सगळा ताटात एकटाच. हा
एक असतं एक.
चला मग मंडळी, तुमच्या घरची कशी गणेशोत्सव झाली किंवा स्थापना कशी झाली सांगा नक्की. धन्यवाद, बाय. नमस्कार मंडळी, नमस्कार करा सगळ्यांना.
नमस्कार.
आज येणाऱ्या गणेश आगमनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. म्हणा गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया. हेच टोपी कशाची घातली नीट घातली. हा. तर आम्ही चाललेलो आहे आता गणपती आणायला बाप्पांना. येस दर्शनला बघा बाप्पांचा टी शर्ट आहे बाल गणेश आहे का नाही.
ख
आणि आता आमच्या गावामध्ये गणपती आलेला आहे इथं, तर आम्ही जाणार आहे आता गणपती आणायला. कसं वाटतंय दर्शन मग तुला? हा होय, इकडं लक्ष दे की तू काय खायला मी डुबलाय कुठल्या?
छान.
हा कुठल्या खायला डुबला होता आता बाप्पाच्या ना?
हम्म.
कसला आहे कसला नाही आहे का नाही, तिची विचार चालू आहे ना.
हम्म.
हां बर, चला मग आपण जाऊया आता गणपती आणायला. <laughs> चला मग निघूया.
हो निघूया.
आलोय गणपती घ्यायला. तर बघा इथं कसं बाप्पा इथं तुम्हाला दाखवतोय. ही सगळ्यात मोठा गणपती आहे बरं का. एकदम भारी भारी मूर्त्या म्हणून त्या कलर.
कोणता आले चल रे बघ बाबा.
बोला पा. आहे चालू आहे, बोला.
तर मंडळी आपण बाप्पाला आणलेला आहे आणि बाप्पाची तयारी करायची आता. हराळी आगाडा वगैरे आणायचा आहे. वहिनी, हो वहिनी, आणलं बघा बाप्पाला. हो आरतीसाठी तयार राहा. हो आरतीला यायचंय. वहिनीला आरतीला बोलवलं. इकडं पोरांचं चालू आहे खेळायला. हे बघा बाप्पाला आणलं. परत तिकडं जात जाऊ नको रांजणाकडं, काय तिकडं बांबळ असतंय, तिकडं जाऊ नको.
मामुली
मामूल नाही लय मोठा साप असतो. हे बघा
मामुली मोठा साप असतो, कळलं का?
<laughs> छोटा बच्चा पडशील. आणि तिकडं यश, हा यश आणि यश आहे मित्र आहे बापराव.
हाय
बापराव हाय कर.
हाय.
हा यांची सायकल खेळायला चालू. आता आपल्याला आरती करायची बाप्पाची, तर मला मदत करू लागताय ना तुम्ही हराळी आगाडा घ्यायला?
हराळी आहे की?
हाय कुठं आहे?
चला या सांगतो. ए उतर रे उतर.
चला सायक सायकली लावा आणि आपण हराळी आगाडा घेऊया. चला दर्शू, चला हराळी आगाडा घ्यायचा आपल्याला, सायकल लावून या.
हराळी बरोबर
बाप्पाची तयारी करू आपण आरतीची. आता ह्या ठिकाणी आपल्याला हराळी भेटलेली एकदम ताजी ताजी, आपण हराळी काढू आणि आगाडा सुद्धा काढणार आहे. आणि बच्चे पार्टी, ए बच्चे पार्टी मदत करणार ना? एकदा गणपती बाप्पा मोरया म्हणा.
गणपती बाप्पा मोरया.
छान. तर मित्रांनो आपण हराळी आणि आगाडा घेतलेला आहे आता.
चला
आणि आता पुढची तयारी आपल्याला करायची आरतीची. परी परी बघा कशी तयार झाली आमची, किती क्यूट दिसते परी. आणि चला या, चला
अरे रुको रुको.
आता आपण गणपती स्थापना करून घेऊया. आरतीला या बरं का सगळ्यांनी, सगळ्यांनी आरतीला. वहिनी म्हणले होत्या लय मोठा गणपती आणा, तर वहिनी तुमचं ऐकलंय बरं का, तुम्ही म्हणसाल तसंच आणलाय गणपती, तुम्हाला आवडेल एवढा. बघा इकडे एकदा जरा, लय मोठा आणलाय गणपती.
बरोबर.
हा वहिनीने मला सांगितलं होतं जर तुम्ही मोठा गणपती आणला तर रोज आरतीला येईन म्हणले होत्या. हा आरतीला आता हे काय तयारी करतो, तुम्हाला हाक मारतो आरतीच्या टायमाला. आणि बाप्पा आणलेला आहे ते तुम्हाला काय आता दाखवत नाही, डायरेक्ट ज्यावेळेस आरती आपल्याला चालू करायची तेव्हाच तुम्हाला बाप्पाचं दर्शन घडवणार आहे. तर इकडं पूजाचं चालू आहे बघा, स्वयंपाकाची तयारी मी करतोय, बाप्पाची तयारी आणि पूजेची चालली आमच्या पोटाची तयारी आहे का नाही?
हम्म.
हा बस चला आता मग पूजा तयारी करतोय मी, आरतीला ये मग.
हम्म. होय.
हे बघा छत बांधायला चालू केलंय आता. आणि तिथं तो का ते सिंगर बसलाय. कोणचं गाणं म्हणताय सिंगर? कोणचं गाणं म्हणताय आता? म्हणतो ते श्रीराम जानकी, श्रीराम जानकी काय म्हणतो?
म्हणून दाखवू का?
हा
श्री राम जानकी बैठे हे पूर्ण येत नाही मम्मी मला.
बेटे है मेरे सीने में.
बैठे मेरे सीने में.
बया.
मला दाखवू का?
हा हा.
श्री राम जानकी बैठे
मेरे सीने
मेरे सीने.
में.
श्री राम जानकी बैठे
मेरे
मेरे सीने में.
सीने में. हम्म.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सनी में, सनी
बर बर.
सीने में.
सनी में, सनी में.
बघा हे मंडप.
Hi guys. हाय. अचानक श्री राम जानकी बैठे ना पकड़ा से से से.
लवकर तयारी चालू आहे. इकडचं थोडं खाली वाढा बघा, ही वरची बाजू. हा, तिथं अडकलंय, अडकलंय बघा त्याच्यात अँगल मध्ये अडकलंय.
श्री राम जानकी बैठे
बांध दे आता ह्याला.
हा हा, कोपरा असा बाहेर काढा तिथं फाटल
प्रकार से से से.
कुठला
तो का ते वरचा.
श्री राम
हे होय?
हा, चॉकलेट कलर तिकडचं कसं बाहेर आलंय तसं
जानकी बैठे
नाही पुरत नाही इथं कटाकटी आलं इथं इथं
पुरत नाही काय? हा.
श्री राम जानकी एक दोन
ओढून घेतलं.
हम्म.
तीन. श्री राम बैठे प्रकार से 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 से.
तर आता लवकरच तयारी केली बरं का चालू. आज गणपती आगमन, श्री गणेश आगमन आहे
एक दोन तीन.
आणि त्याच्यामुळे तयारी चालू आहे आमची.
श्री राम जानकी बैठे प्रकार से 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 से.
इकडं काय गायक काय गप बसायचं नावच घेणार.
आता आमची गणपतीची पूर्ण सगळी तयारी झालेली आहे. अं, हे काय असा छत वगैरे केलेला आहे गणपतीला आपल्या, सुंदर असा. श्री गणेश कसा आहे ते तुम्हाला दाखवतो. आरतीला कोण कोण उपस्थित आहे आमच्या घरचं बघा. येस दादा, परी, बापूराव, नाना, आय, वहिनी.
त्यांना हाक मारायची.
पाणी आणायला लागला गणपती.
हा लोका दर्शो चल की. हा बर बर या. आणि आता आपण गणपतीची आरती करणार आहे. आता गणपतीची आरती आपल्या होणार आहे, तरी सगळ्यांनी आरती या. आपला बाप्पा कसा आहे ते बघा सगळ्यांनी. हा, सूर्याच्या फुलावरती बसलेला आहे तो बाप्पा.
लय मोठा.
आधी सगळ्याला गंध वगैरे लिहायचा.
हा.
दर्शन येस दादा नाही लिहित गंध.
मग लावते तुला बाबा, या इकडं तुला.
हा, दर्शन
आलं.
ये तुला नाही लावत, चला येतच नाही तर लावत ना, पळू नको चल.
लावलाय. नाही बाबा लावत या आरतीला. येस
नाही लावत.
येसला नाही पडत गंध. हा,
मा.
श्री गणेशाय नमः. दर्शन तुला आरती येते ना?
आ.
लावा कापूर आरतीला.
हं, मग ये.
सगळ्यांनी उभा राहावा, सर्वांनीच उभा राहावा आरतीला.
उठा उठा आता उभा राहा.
टाळ्या वाजवायच्या.
उभं राहून उभं राहून.
या या या.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो वरा, ऋणझुणते नो कोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मका वा प्रकृती स्वभावा, करुण्यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं जानकीनाथं रामकृष्णं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
तिचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
<laughs> दर्शनाला माहित.
माहितच नाही त्यामुळे ते
हा हा.
पाच छे सात आठ गणपतीचा
गणपतीचा थाट माट. हा आता पाठ करा हो. तर अशा प्रकारे आमची इथं आरती झालेली आहे आता. आणि आता प्रसाद वाटायचा कार्यक्रम चालू होणार आहे. सगळ्यांनी प्रसाद घ्या.
आता हातात
आधी बाप्पांना प्रसाद ठेवा.
मोदक मोदक आहे रे चिमे.
ज्याने ज्याने खाल्लाय ते माग.
हा येस दर्शन खाल्लाय त्यांना नाही म्हणायचं, मोदक <laughs> नाही का येस दर्शनला.
मोदक.
झाकून ठेवला आहे का नाही घरात?
बघा आमच्या इथं असा एकदम साध्या सोप्या पद्धतीनं गणपती स्थापना झालेली आहे.
द्यायचा का ना?
आमच्या गावाकडली गणपतीची आरती कशी वाटली सगळ्यांनी सांगा. <laughs> हे बघा प्रसाद असा एकटाच घेतोय सगळा ताटात एकटाच.
एक असतो एक
हा
एक असतो एक.
चला मग मंडळी, तुमच्या घरची कशी गणेशोत्सव झाली किंवा स्थापना कशी झाली सांगा नक्की. धन्यवाद, बाय.